नमस्कार बंधू भगिनींनो, Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. दृष्टांत बोधमधील बावीसवा भाग या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर ठेवतो आहे. यापूर्वीच्या एकवीस भागामध्ये अनेक सिद्धांतांना लक्षात आणून देण्यासाठी बऱ्याचशा दृष्टांतांची मालिका मी आपल्यासमोर यापूर्वी मांडलेली आहे. या बावीसाव्या भागामध्ये मला एक कृपण माणसाचा दृष्टांत आपल्यासमोर, कृपण लोकांच्या बद्दलचा दृष्टांत आपल्यासमोर ठेवायचा आहे. सिद्धांत हा आहे की कित्येक माणसं आपल्याकडे धनधान्य संपत्ती असताना देखील पोटाला सुद्धा खात नाहीयेत, इतके ते कृपण असतात किंवा ज्याला आपण चेंगट असतात. तर अशाच श्रीमंत असलेल्या धनधान्यानं संपत्तीनं समृद्ध असणाऱ्या दोन श्रीमंत माणसांच्या चेंगटपणाचा या ठिकाणी किंवा कृपणपणाचा दृष्टांत या व्हिडिओमध्ये मी आपल्यासमोर ठेवतो आहे. दोघंही श्रीमंत कृपण एका गावामध्ये जातात, छोट्याशा शहरामध्येच म्हणा. तिथे जाऊन त्यांना त्या दिवशी जे काही त्यांना व्यवसाय करायचा आहे ते करतात आणि त्यामध्ये त्यांना भरपूर पैसे मिळतात. आणि खूप पैसे मिळाल्याच्या नंतर एक कृपण दुसऱ्या कृपणाला, म्हणजे एक चेंगट दुसऱ्या चेंगटाला म्हणतो की मित्रा, आज आपल्याला खूप पैसे मिळालेले आहेत, मला असं वाटतं की आता आपण इथं हॉटेलमध्ये जेवण केलं पाहिजे. परंतु दुसरा इतका कृपण आहे की तो म्हणतो नको नको, इथं जेवण केलं हॉटेलमध्ये तर पैसे जातील ना, आणि पैसे कशाला घालायचे, लगेच आपण घरी जाऊ, जवळच आपलं गाव आहे, तिथे जाऊन जेवण करू, हॉटेलमध्ये नको. पण दुसरा म्हणतो नाही तसं नाही, आज आपण फुस खूप पैसे कमवलेले आहेत, तेव्हा मला वाटतं की आज आपण हॉटेलमध्ये जेवायला जावं. आता शेवटी तो दुसरा मित्र ऐकत नाहीये आणि म्हणून या पहिल्याला इच्छा नसतानाही तो म्हणतो हरकत नाही, चल मग. जवळच एक हॉटेल दिसतं, त्या हॉटेलमध्ये हे दोघं जातात आणि गेल्याच्या नंतर तिथं बघतात तर काय की एक मोठं हॉटेल त्यांना दिसतं. त्या हॉटेलमध्ये वेटर कमी असल्यामुळं बटनावरच सगळी व्यवस्था चाललेली असते, कारण आजकालचं सायन्स आणि टेक्नॉलॉजीचं हे युग आहे. आणि त्यामुळं तिथे माणूस गेटमध्ये गेल्याबरोबरच वेटर नाहीये तर काही बटणं लावलेले तिथे दिसतात.
आता त्या हॉटेलमध्ये गेल्याबरोबर त्यांना दोन दरवाजे दिसतात आणि त्या दरवाजावरती बोर्ड लावलेला असतो की शाकाहारी. एका बोर्डवर लिहिलेलं असतं, एका दरवाजावर बोर्ड लावलेला असतो शाकाहारी आणि दुसऱ्या दरवाजावरती बोर्ड लावलेला असतो मांसाहारी. आणि खाली लिहिलेलं असतं की दोन्हीपैकी तुम्हाला ज्या दरवाजा वाटामध्ये जायचंय, जे खायचंय त्याचं बटन दाबा. आणि मग एक कृपण दुसऱ्या कृपणाला विचारतो, कसं करायचं रे, शाकाहारीचं बटन दाबायचं की मांसाहारी? तो म्हणतो स्वस्तामध्ये शाकाहारीच मिळेल, शाकाहारीचं बटन दाब. आणि मग तो शाकाहारीचं बटन दाबतो, एकदम दरवाजा उघडतो आणि दोघेही त्या शाकाहारी लिहिलेल्या दरवाजाच्या मधनं त्या हॉटेलमध्ये जातात. जातात आणि बघतात तर काय की पुढे त्यांच्या आणखीन दोन दरवाजे त्यांना दिसतात आणि त्या दरवाजांच्या वरती लिहिलेलं असतं, एका दरवाजावर लिहिलेलं असतं मिष्टान्न पाहिजे, दुसऱ्या दरवाजावर लिहिलेलं असतं झुणका भाकर पाहिजे, जे पाहिजे त्याचं बटन दाबा. आणि मग हे काय करतात तर तो म्हणतो की झुणका भाकर हेच आपण दाबूया. आणि त्या ठिकाणी हा जो माणूस आहे तो झुणका भाकरचं बटन दाबतो आणि झुणका भाकरचं बटन दाबल्याबरोबर तो दरवाजा उघडतो आणि दरवाजा उघडल्याबरोबर हे दोघेही त्या दरवाजातनं मध्ये जातात. आता मध्ये गेल्याच्या नंतर पुन्हा दोन दरवाजे ह्या दोघांना दिसतात. <clears throat> पहिल्या दरवाजावरती लिहिलेलं असतं नगदी पैसे देऊन जेवणार की उधारीवर जेवणार. आता आपल्याला माहिती आहे की मुळातच चेंगट कृपण आहेत. त्यातला दुसरा म्हणतो, अरे नगदी पैसे कशाला द्यायचे, उधारीचवरच जेवण करूया, आणि म्हणून तू उधारीचं बटन दाब. आणि मग असं म्हटल्यानंतर तो दुसरा कृपण काय करतो, उधारीचं जेवण हवं म्हणून बटन दाबतो. बटन दाबल्याबरोबर दरवाजे उघडतात आणि एकदम समोर बस स्टँडच दिसतं. आणि मग पहिला म्हणतो, बघ हॉटेलमध्ये म्हणून आलोत आणि शेवटी बस स्टँडलाच येऊन पोहोचलोत, कारण काय तुझ्या बापानं का माझ्या बापानं फुकट जेवण ठेवलंय, तू सारखं हे नको ते नको ते नको हे नको म्हणत बसलास, जाऊ दे आता काहीच विचार करायचा नाही, आता आपण घरी जाऊया आणि आपलं घरचंच जेवण जेवूया, बरं झालं आपले पैसे वाचले. असा विचार दोघे करून बस स्टँडवर आलेले आहेत. आणि बस स्टँडवर येऊन बसची वाट पाहत उभे आहेत. तेवढ्यामध्ये उजव्या बाजूला आणखीन एक हॉटेल त्यांना दिसतं. त्या हॉटेलवरती लिहिलेलं असतं की जे खायचंय ते खा, जे खायचंय ते पोटभर खा, बिल तुमच्या नातवांकडून घेतलं जाईल.
जे खायचे ते कहा खा, बिल तुमच्या नातवांकडून घेतलं जाईल. ज्याला खरोखरच भूक लागली होती आणि जो सुरुवातीपासूनच हॉटेलमध्ये खायचे म्हणत होतो, त्यानं हे सगळं वाचलं, त्याला खूप आनंद झाला. बरं झालं म्हणाले, इथे आप खायचं आपण आणि बिल नातवानं द्यायचंय, त्यामुळं काही टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. आणि म्हणून तो दुसऱ्याला म्हणाला, चल बरं झालं हे हॉटेल तर त्या पहिल्यापेक्षाही खूप चांगलं आहे. तुम्हाला काय झालं? बघ ना त्या हॉटेलवर काय लिहिलंय. म्हणजे काय लिहिलंय की जे खायचंय ते पोटभर खा, बिल तुमच्या नातवाकडनं घेतलं जाईल. हे वाचल्याच्या नंतर पहिला म्हणाला, जाऊ दे ना, आता कशाला या भानगडीत पडायचं. पण दुसरा म्हणाला, नाही नाही, भूक लागली आहे आणि संधी चांगली आहे, आपण जेवण करायचं, आणखीन तर खूप काळ आहे त्याला आपल्याला नातू व्हायला, नाताच्या कडून ते बिल घेणार आहेत, आपल्याला काय त्याचं टेन्शन असणार आहे, त्यामुळं चल आपण जाऊन जेवण करूया. आणि मग यांना दोघांनाही असं वाटतं की आज तर पैसे द्यायचे नाही आहेत, आपल्या मुलालाही पैसे द्यायचे नाही आहेत, तर मुलाचा मुलगा नातवाला पैसे द्यायचे आहेत, तोपर्यंत काही आपण या जगात राहत नाहीत, त्यामुळं काही हरकत नाही जायला. आणि म्हणून हे दोघेही त्या हॉटेलमध्ये जेवणासाठी येतात. आता फुकट जेवायला आहे म्हणून हे माग ते माग, त्यांच्या आयुष्यामध्ये कधी न खाल्लेले पदार्थ सुद्धा ते वेटरला मागत राहतात. आणि भरपूर पोटभर जेवण करून आता ते त्या गेटमधनं बाहेर पडणार, तेवढ्यामध्ये तो जो हॉटेल मालका मालक आहे तो या दोघांना आवाज येतो, अहो कुठे चाललात, बिल देऊन जाय ना. त्यामध्ये एक पहिला जो आहे कृपण चेंगट, तो फार रागात येतो त्या हॉटेल मालकावर आणि हॉटेल मालकाला म्हणतो, तुमचं डोकं ठिकाण्यावर आहे की नाही? ते म्हणाले, काय झालं? अहो तुम्ही काय लिहिलं त्या हॉटेलच्या मुख्य बोर्डावरती? म्हणाले, काय लिहिलं? तुम्ही लिहिले ना काय खायचं ते पोटभर खाऊन जा, बिल तुमचा नातू देईल म्हणून, आणि आता आम्हाला तुम्ही बिल मागता, हे काय बरोबर आहे का? तुमच्या काय लक्षात येतंय का? हे बोलणं त्या कृपणाचं ऐकलं आणि हॉटेल मालक जोरात हसायला लागला आणि म्हणाला, मी म्हणतोय तेही खरं आहे, तुम्ही म्हणता तेही खरं आहे. ते म्हणाले, ते कसं? मी जे म्हणतोय की बिल नातवाकडून घेतलं जाईल आणि तुमचं बिल सातशे रुपये झालेलं आहे, ते तुम्ही दिलं पाहिजे. ते म्हणाले, कसं काय? कारण हे बिल तुमचं आजचं सातशे नाही आहे, आजचं वेगळं बिल आहे. हे जे मी सातशे रुपये तुम्हाला मागतोय ते तुमचं बिल नाही, तर तुमचे आजोबा इथं जेवून गेलेले होते आणि तेव्हा त्यांनी आपला नातू बिल देईल म्हणून तसेच गेलेले होते, तर तुमच्या आजोबाचे हे बिल आहे आणि ते तुम्हाला इथं देऊन जायचं आहे.
आणि गुपचूप आता सातशे रुपये भरा आणि इथून चालते व्हा. हे ऐकल्याच्या नंतर हे दोन्हीही कृपण कपाळाला हात लावतात आणि म्हणतात, अरे हे तर स-, शेरशी सव्वा शेर निघलंय हॉटेलवाला. आणि मग इच्छा असो नसो आयुष्यामध्ये कधीही एवढे पैसे जेवणावर खर्च केले नसतील, एवढे पैसे त्या कृपणाला या ठिकाणी खर्च करून सातशे रुपये द्यावे लागतात. आणि मग त्यांच्या लक्षात येतं की आपण जसं समजतो तसं नाही आहे, आपल्यापेक्षा देखील चतुर माणसं या समाजव्यवस्थेमध्ये आहेत. आणि म्हणून श्रीमंत माणसांनी जी आपल्याला संपत्ती ईश्वरानं दिलेली आहे त्याचा उपभोग चांगल्या मार्गाने का असेना आपण घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण जर कृपणता दाखवत राहिलो तर एक ना एक दिवस आपली संपत्ती नको त्या मार्गाने निघून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी हा दृष्टांत मी आपल्यासमोर ठेवलेला आहे. मला वाटतं की हा दृष्टांत आपल्याला निश्चितपणे आवडला असेल. आवडला असेल तर असेच वेगवेगळे दृष्टांत ऐकण्यासाठी Ramkrishna Badne या माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावं. यापूर्वी जवळपास एकवीस सिद्धांतावरती, केवळ एकवीसच नाही तर त्यापेक्षा अधिकचे दृष्टांत मी माझ्या यूट्यूब चॅनलवरनं आपल्याकडे पाठवलेले आहेत. जर आपल्याला ते मिळाले नसतील तर चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला हे सगळे दृष्टांत कुठे ना कुठं बोलत असताना कामाला येणारे आहेत, ते वापरता येतील. आणि म्हणून यावर दृष्टांत बोध या सदरावरती आपण जसं प्रेम करत आला आहात तसंच प्रेम पुढे ठेवावं अशा प्रकारची नम्र अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी या व्हिडिओला पूर्णविराम देतो. नमस्कार.